Mumbai त दाखल झालेला अर्धनग्न शेतकऱ्यांचा मोर्चा पोलिसांनी रोखल्यानंतर कालची रात्र या शेतकऱ्यांनी चेंबूर इथं काढली. आज सकाळी दहा वाजता उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची भेट हे शेतकरी घेणार आहेत आणि या भेटीला जातानाही आम्ही अर्धनग्न जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. ज्यांनी आमची ही अवस्था केली त्यांना तशाच अवस्थेत आम्ही भेटणार असल्याचं या शेतकऱ्यांनी सांगितलंय. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही जलसमाधी घेणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय. बारा जानेवारीला सातारा जिल्ह्यातील खंडाळा गावातून अर्धनग्न होऊन हा मोर्चा निघाला आहे. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांच्याकडून. प्रशांत, आपण बघतोय की अर्धनग्न शेतकऱ्यांचं हे आंदोलन काल स्थगित झालं होतं आणि आता थोड्याच वेळात सुभाष देसाई हे भेट घेणार आहेत. मात्र या भेटीदरम्यान मागण्या मान्य करणं फार आवश्यक आहे, नाहीतर ते जलसमाधी देखील घेऊ शकतात असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता या भेटी दरम्यान काय चर्चा होऊ शकते, काय काय नेमक्या मागण्या आहेत त्याविषयी विस्तृत सांगाल.
नक्कीच हे कोणत्याही प्रकारे आंदोलन हे स्थगित झालं नव्हतं, हे पहिली गोष्ट या ठिकाणी नमूद करायची आहे, कारण सर्व शेतकऱ्यांचं तसं म्हणणं आहे. फक्त पोलिसांना एक त्यांच्याबरोबर त्यांना साथ देण्यासाठी या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी रात्री येऊन मुक्काम करण्याचं ठरवलेलं आहे. अर्धनग्न साडेतीनशे किलोमीटरवरून ते Mumbai मध्ये दाखल झालेले आहेत आणि मंत्रालयामध्ये जाऊन मंत्र्यांना भेटणार आहे. मात्र एवढ्या काळामध्ये कोणताही मंत्री असो किंवा प्रशासकीय अधिकारी असो या मंत्री या शेतकऱ्यांना येऊन भेटला नाही. त्यांचं म्हणणं आहे त्याचं ऐकून घेतलं नाही. मात्र काल जेव्हा पोलिसांनी अडवल्यानंतर त्यांनी पोलिसांचं ऐकून पोलिसांना त्रास होऊ नये, कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडू नये यासाठीच यांनी या चेंबूरच्या या शाळेत राहण्याचं कबूल केलं होतं. आणि आज पुन्हा अकरा वाजता अर्धनग्न अवस्थेतच मंत्रालयात जाणार आहेत आणि उद्योग मंत्र्यांची भेट घेणार आहेत. माझ्यासोबत अध्यक्ष आहेत इकडचे, मला सांगा या अशाच अवस्थेत तुम्ही जाणार आहात का आणि तुमचं आंदोलन कशा प्रकारे पुढे चालू राहणार आहे?
आम्ही हा मोर्चा काही बातम्यांमध्ये असं आलं की आंदोलन स्थगित झालं, आम्ही आंदोलन स्थगित झालेलं नाही. आम्ही मुंबईकर मुंबईकरांना त्रास होतोय कारण पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्था बिघडल, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येईल, म्हणून पोलीस प्रशासनाला म्हणून आम्ही सहकार्य करायची भूमिका केली. आम्ही आता Mumbai पर्यंत आलेलो आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला हेही सांगितलं की आम्हाला थोडं तरी Mumbai मध्ये चालू द्या. आझाद मैदानावर आम्हाला घेऊन जाताना चार पाच किलोमीटर का होईना आम्हाला चालू द्या, आम्ही आझाद मैदानावर बसतोय आणि आमचं आता शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे. शिष्टमंडळ आम्ही आहे ह्या अवस्थेतच न्यावं लागेल, कारण आमची अवस्था तुम्ही अशी करून ठेवली तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. आणि तर आतमध्ये लेडीज आहेत तर तेवढे आम्ही बांध ठेवू की आम्हाला कळतंय ना, आतमध्ये जर आमच्या जिल्हाधिकारी मॅडम आहेत त्यांच्यासमोर आम्ही कपडे घालून बसायला तयार आहे, पण मंत्रालयात जाताना आमच्या अंगावर कपडे ठेवणार नाही.
पुढची तुमची रणनीती काय असेल? जर तुमची जी बैठक आहे ती जर बरोबर झाली किंवा ती फिसकटली तर दोघांचं कसं तुम्ही पाहता?
बैठक जर निष्फळ ठरली तर आमचा हा जो सगळा तालुक्यातली दहा गावांचा विषय हा आतापर्यंत दहा वर्ष झालं यांनी निष्फळ ठरवलेला आहे. आम्हाला न्याय द्यायची यांची भूमिका दिसत नाही. वीस फेब्रुवारीला जलसमाधी घेणारच, त्या मुद्द्यावर कुठंच मग मिटिंगही करणार नाही आणि चर्चाही करणार नाही. वीस तारखेला डायरेक्ट निरा नदीच्या पात्रातच बघायला आहे सगळ्या प्रशासनानं. आणि जर काय यांनी यशस्वी तोडगा काढला, आमच्या मागणे मान्य मागण्या के-, केल्या तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. म्हणजे काय का ना या प्रसार माध्यमांनी त्यांच्यापर्यंत हे सगळं वातावरण दाखवलं, यांची परिस्थिती आमची दाखवली, त्यामुळे देवाने त्यांना बुद्धी दिली असेल रात्री ते रात या रात्रीभरात आणि मिटिंग करत असताना काय बुद्धी त्यांच्या डोक्यात टाकली तर त्यांचं अभिनंदन करायला काय वाईट वाटणार आहे.
तुम्हाला काय वाटतं की सकारात्मक बोलणी होतील?
अगदी
आता सकारात्मक मध्ये बोलणी व्हायला आम्ही प्रशासनाला सांगितलंय, प्रशासनाच्या आयुक्त लेवलपर्यंत सर्व शिओ लेवलपर्यंत अधिकारी म्हणतात की तुमच्यावर अन्याय झाला हे आम्हालाही मान्य आहे. मग एवढं सगळं होत असताना न्याय द्यायची अडचण काय आहे नक्की? आता ह्याच्यात जर काय मोठा दलालांचा खेळ असला तर तेव्हा आम्हाला आता सकारात्मक नकारात्मक कसा कळणार?
ठीक आहे, नक्कीच हा सर्व दलालांचा खेळ आहे आणि आज जेव्हा आता अकरा वाजता बैठक होईल त्यामध्ये सकारात्मक बैठक व्हावी अशी शेतकऱ्यांची आशा आहे. पण जर सकारात्मक बैठक झाली नाही तर मात्र वीस फेब्रुवारीला आम्ही जलसमाधी घेणार हा त्यांनी निश्चय या ठिकाणी सांगितलेला आहे.
खरंय खरंय प्रशांत, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल आणि शेतकऱ्यांशी केलेल्या चर्चेबद्दल.